नमस्कार. दिनांक 5/10/2024 रोजी बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथे नंगारा भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे विश्वरत्न पंतप्रधान आदरणीय मोदीजी त्या ठिकाणी लोकार्पण कार्यक्रमासाठी येत आहेत आणि या कार्यक्रमासाठी चाळीसगाव तालुक्यातील हजारो बंजारा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणावरून रवाना होत आहेत. या कार्यक्रमासाठी चाळीसगाव तालुक्यातील साऱ्या बंजारा कार्यकर्त्यांना त्या सभेसाठी जाण्यासाठी आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी जवळपास 70 ते 80 वाहनं उपलब्ध करून दिली. वाहनं उपलब्ध करून दिल्याच्या नंतरही सारे बंजारा कार्यकर्ते पोहरादेवी काशीला जाऊन सुखरूप परत कसे येतील यासाठी आदरणीय मंगेशदादांनी साऱ्या व्यवस्था केलेल्या आहेत. मी चाळीसगाव तालुक्यातील साऱ्या बंजारा बांधवांच्या वतीनं आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांचे आभार मानतो. अर्थाने गेल्या 50-60 वर्षापासून हा बंजारा समाज शासनाच्या सुविधांपासून उपेक्षित होता आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी जामनेर तालुक्यातील गोदरी येथे जो बंजारा समाजाचा महाकुंभ झाला आणि या बंजारा समाजाच्या महाकुंभातून समाजासाठी जी फलश्रुती झाली, केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी केंद्र शासनामध्ये बंजारा बोर्ड स्थापन केलं. त्यानंतर या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आणली. खऱ्या अर्थानं या योजनेमुळे समाजाच्या साऱ्या तांड्यांचं उत्थान होणार आहे, विकास होणार आहे आणि यासाठी समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचे चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.